नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या साहित्यात गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा पौष्टिक मऊ लुसलुशीत केक बनवणार आहे. तर खूप सोपा आहे. चला मग आपण सुरुवात करूया. केक बनवण्यासाठी सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. 1 वाटी पाणी घ्यायचं. आपणाला शिजवायचा वगैरे नाही, फक्त मीडियम गॅसवरती गरम करून घेणार आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता बंद करणार आहे गॅस. आता इकडे एका पातेल्यामध्ये मीठ टाकून स्टँड ठेवलेला आहे. झाकण ठेवून 10 मिनिटं प्रीहीट करून घ्यायचं आहे पातेलं. तर एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ, आता यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा टाकायचा आहे. 1 चमचा बेकिंग पावडर टाकायचा आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडंसं मीठ टाकायचं. मिठाने चव खूप छान येते केकला. आता मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. गुळाचं पाणी बनवून घेतलेलं होतं, थंड झाल्यामध्ये यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं. गरम असताना ओतायचं नाही, तर सगळंच पाणी ओतून घेत आहे. आता चांगलं फेटून घ्यायचं याला. तर जोपर्यंत हे बॅटर स्मूथ होत नाही तोपर्यंत फेटायचं. एक 3-4 मिनिटं लागतात. आता यामध्ये 4 चमचे तूप टाकायचं आहे. तेल पण टाकू शकताय, पण गव्हाचा केक असल्यामुळे तूप टाकल्यामुळे चव छान लागते. आता तूप टाकल्यानंतर परत याला फेटून घ्यायचं.
आता यामध्ये 4 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूड टाकू शकताय. व्हॅनिला इसेन्स टाकल्यानंतर आता छान फेटून घ्यायचं. तर आपणाला जसं पाहिजे तसं हे बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. कुकरच्या डब्यामध्ये पण हा केक होतो, पण माझ्याकडे हार्ट शेपचं टीन आहे केकचं, तर यामध्ये बटर पेपर ठेवून दिलाय. आता याला तूप लावायचं व्यवस्थित. आता यामध्ये हे सर्व बॅटर ओतून घेणार आहे. आता हे बॅटर ओतून घेतलेलं आहे टीनमध्ये, तर खाली कापड ठेवून अशा पद्धतीत टॅप करून घ्यायचं, जेणेकरून आपला केक फुगतो. तर काजू आणि बदाम चेरी लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे नसतील तर नाही लावलं तरी चालेल. आता हे सर्व साईडला लावून घ्यायचं. गॅसवरती पातेलं प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते 10 मिनिटं झालेलं आहे. आता त्या स्टँडवरती हा केक ठेवलेला आहे. झाकण लावून 35 ते 40 मिनिटं बेक करून घ्यायचा. मीडियम गॅसवरतीच करायचं. आता इथे झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय केक छान फुगलेला आहे. टूथपिकने केक बेक झालाय का नाही पाहायचं, तर याला काहीच लागत नाही, याचा अर्थ केक आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही सुरीने पण चेक करू शकताय. आता इथे काढून घेणार आहे. तर सुरीच्या मदतीने साईडच्या कडा लूज करून घ्यायचं. एका ताटामध्ये काढून दाखवत आहे. आता यावरचा बटर पेपर काढायचा. सर्व बाजूने आपला केक बेक छान झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय एकदम छान असा तयार झालेला आहे गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा केक. याआधीही गाजराचा केक बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकताय. तर आजचा केक तुम्हाला कसा वाटला ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.